नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चॅनलवरती आपल्या तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मस्त गरमागरम वाफाळत्या चकोल्या. तर बघा बाहेर पाऊस पडतोय आणि अशा गरमागरम मस्त वाफाळत्या चकोल्या खायला खूप मजा येते. तर त्यासाठी बघा इथे काय करायचं, सगळ्यात आधी आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर कोथिंबीर, खोबरं, जिरे, लसूण याचं वाटण करून घ्यायचं आहे आणि वाटण छान बारीक वाटून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकायचं, तर जिरे मोहरी टाकायचे. जिरे मोहरी छान फुलले की त्याच्यामध्ये घालायचे करून घेतलेलं वाटण आणि ते सुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता. वाटण छान परतले की घालायचे अर्धा चमचा हळद आणि तिखट तुमच्या चवीनुसार, कोणाला तिखट जास्त कमी जास्त आवडतं तर त्यानुसार तिखट तुम्ही घालायचं आहे. तर इथे मी हळद तिखट घालून घेतलेलं आहे. छान मिक्स करायचं, काही दुसरं घालण्याची गरज नाही याला. आणि बघा मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि इथे मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. तुरीची डाळ शिजवून घ्यायची आणि ती ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे. लागेल तेवढं पाणी घालायचं, घट्ट पातळ तुम्हाला जसं हवं तसं ठेवायचं. बघा मिक्स करून घ्यायचं. आता इथं मला जेवढं हवं तेवढं मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर बघू शकता चवीनुसार घालायचं आहे मीठ. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान रस्स्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. शेंगदाण्याचं कूट घालायचं एक चमचा. तुम्हाला जर नसेल आवडत शेंगदाण्याचं कूट तर नाही घातलं तरी चालेल. आता आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट घालतात म्हणून मी घातलेलं आहे. घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं चपात्या आपण लाटतो तशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे. चौकोनी आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि आता व्हिडिओमध्ये जसं जातं तसं कट करून घ्या. आणि रश्श्याला छान उकळी आली की आपल्याला एक एक त्याच्यामध्ये रश्श्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचं आहे. तर तर आता इथे मी पूर्ण कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला रश्श्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. तर आप उकळी आल्यानंतरच तुम्ही चकोल्या टाकायच्या त्याच्यामध्ये. जर तुम्ही उकळी यायच्या आधी टाकलं तर ते एकमेकाला चिटकून बसतील, त्यासाठी उकळी आल्यानंतर चकोल्या टाका त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे एक एक करून आपल्याला सर्व चकोल्या याच्यामध्ये घालायचे आहे. ते मी चार चपात्या म्हणजे चार गोळे मी गोळ्याच्या चपात्या करून याच्यामध्ये मी चकोल्या घातलेल्या आहेत, बघू शकता. आता चार ते पाच मिनटं याला अर्धवट झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण जर झाकण टाकलं तर त्याच्यावरचा कट जो आहे तो निघून जाईल, त्यासाठी अर्ध झाकण झाका आणि छान एक चार ते पाच मिनिट आपल्याला चकोल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथे आपल्या चकोल्यासुद्धा रेडी आहेत आणि खायला खूप भन्नाट लागतात आणि काही एक्स्ट्रा घालण्याची गरज नाही आहे. साधी आणि सोपी पद्धत आहे. बघू शकता खूप मस्त आणि चवीला तर भन्नाट लागतात. पाऊस बाहेर येतोय आणि अशा मस्त गरम गरम वाफा त्या चकोल्या खायला खूप आवडतात. कोणाकोणा कोणाकोणाला आवडतात अशा चकोल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि लाईक करा, शेअर करा.